की विशेष सेवा पदक देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा. आपण सर्व लातूरकरांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. अत्यंत संयमी, शांत व्यक्तिमत्व, प्रत्येकाच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं लातूरकरांसाठी रक्षणाची जबाबदारी असणारे आणि सतत नाविन्य सीमेवर असणारं शेवटचं पोलीस मदत केंद्र पाचागुडम या ठिकाणी त्यांनी खडतर कालावधीमध्ये पूर्ण केला आणि त्यांना सेवा राव पाटील, पोलीस उपनिरीक्षक उदगीर. उमेश काशीराम पोंगुळवार, दहशतवादी अतिरेकी यांच्याकडून हल्ल्याचा एक प्रभावी समर्थपणे मुकाबला करणारा हा एक. यानंतर दत्ता हवाप्पा Madole, police head constable, police प्रशिक्षण केंद्र यांनी देखील त्यांना विशेष सेवा पदक देऊन त्यांचा सन्मान करण्यात येतोय. खरं तर खडतर कालावधी पूर्ण केला, त्यांना विशेष सेवा पदक देऊन त्यांना यांचा सन्मान करण्यात येतोय. आपण ज्यांचा सन्मान करतोय त्यावेळेस आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. मित्र बळ लागत असतं, अंतःकरणामध्ये उदार भावना लागत असते. युवराज अशोक गायकवाड, कनिष्ठ भोसले यांना यांचा देखील सन्मान करण्यात येतोय. माधव दत्तात्रय केंद्रे, शिवाजी रामचंद्र जाधव, सहाय्यक पोलीस आमच्या रक्षणासाठी काम करणाऱ्या पोलीस बांधवांचा सन्मान होतोय. खरं तर स्वातंत्र्यानंतर दुसऱ्या स्वातंत्र्याचं खरं आपल्या रक्षणाची जबाबदारी श्री संजयजी बनसोडे साहेब, माननीय आपल्या लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी Shrimati Varsha Thakur Ghuge madam, police head constable यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. आणि Shivaji Nivruttirao Gurav, police head constable, police station Ausa आणि बाळासाहेब ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. उपविभागीय अधिकारी निलंगा यांचा सन्मान माननीय दत्तात्रेय भगवानरावजी गिरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अधिकारी म्हणून त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. खरं तर पंचायतच्या माध्यमातून वृक्ष लागवडीची चळवळ गतिमान करणारे हे अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे.